छत्तीस जिल्ह्यांना मिळणार नुकसानीची भरपाई. तुमच्या जिल्ह्याला नुकसानीची भरपाई मंजूर झाली का? छत्तीस हजार रुपये थेट खात्यात जमा होणार आहेत. सरकारने नुकतीच मोठी घोषणा केली आहे. हे पैसे कधी मिळणार, कोणाला मिळणार आणि तुमचं नाव यादीत आहे की नाही, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अतिवृष्टी, गारपीट, ढगफुटी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. त्याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने छत्तीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मंजूर केली आहे. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात आर्थिक मदत दिली जाणार आहे. महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्हे या योजनेच्या लाभासाठी पात्र ठरले आहेत. यामध्ये जळगाव, नाशिक, बीड, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद, अकोला, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली असे अनेक जिल्हे आहेत. तुमचा जिल्हा यामध्ये असल्यास तुम्ही देखील पात्र असू शकता. किती रक्कम मिळणार आहे? प्रत्येक पात्र शेतकऱ्याला छत्तीस हजार रुपयेपर्यंत मदत मिळू शकते. ही रक्कम पीक नुकसानीचा टक्का, शेताचं क्षेत्रफळ आणि इतर माहितीच्या आधारे बदलू शकते. काहींना दहा हजार रुपये तर काहींना पूर्ण छत्तीस हजार रुपये मिळतील. पात्रता व अटी. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी पुढील अटी असाव्यात. तुमचं पीक नुकसान झालेलं असावं, पीक विमा किंवा सरकारकडून केलेल्या पंचनाम्यानुसार नाव असावं, शेतकरी म्हणून नोंदणी असावी, बँक खातं आधार कार्डशी लिंक असावं. तुमचं नाव यादीत आहे का कसं तपासायचं? Mahabhumi dot government dot in किंवा पी एम किसान पोर्टलवर लॉग इन करून तुमचं नाव पाहू शकता. स्थानिक तलाठी, कृषी अधिकारी यांच्याकडेही यादी उपलब्ध आहे. शेतकरी सल्लागार केंद्रात जाऊन मोबाईल क्रमांकावर नाव तपासा. पैसे खात्यात कधी येणार? राज्य सरकारने अर्थसंकल्पनातून निधी मंजूर केल्यानंतर संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. काही ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे तर काही ठिकाणी लवकरच होणार आहे. बँक खाते नियमित तपासत ठेवा. महत्त्वाचं आवाहन, जर तुमचं नाव यादीत नाही पण नुकसान झालं असेल तर त्वरित ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क करा. फेक वेबसाईट्स, फेक लिंक किंवा पैसे घेणाऱ्या दलालांपासून दूर राहा. कोणतीही माहिती अधिकृत वेबसाईटवरच तपासा. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.